अय का रे राजा, लय का बसलास? तोंडावर कशा बारा वाजल्यात तुझ्या आज नेमक्या? काय नाही राव बावड्या, काय सांगू तुला आता. काय सांगू म्हणजे? थोबाड दिले ना तर थोबाडाने सांग की तुझ्या काय झाले ती. अरे बावड्या, आज पाहुण बघाय आलत मला. त्या आईला होतंय की म्हणायचं राजाला का तुझं लग्न नाही मरस तू आता बिन लागण्याचा. गप केला का बावड्या, ऐकून तरी घेत जरा ताळ्या. बरं सांग बाबा, काय झाले, का टेन्शन घेतोय मग तू? अरे बावड्या सांगतो, आज काय झालं, पाहुणं बघायला आले, पोरगी मला आवडली, मी पोरीला आवडलो, सगळं काही ठीक झालं. मग का टेन्शन घेतो? आधीच तुझं कुठे लपड बिपडं असलं तर सांग बा, लग्न व्हायच्या आधी, पुन्हा नको कुटाणा. गपकी जाणार, काही कसं बोलतो तोंडाला येईन ती तुझ्या. अरे मग काय झाले राजा, नीट सांग, तुझं असं तोंड का पडलंय आज? कस काय सांगू तुला, पाहुण्याने विचारलं पोरगा काय करतो. मग काय तू पाहुण्यांना खोटं सांगितलं का राजा? ऐकून तरी गेला का बावड्या तू, का जाऊ मी इथून उठून? घरचे पाहुण्यांना म्हणले पोरग शेती करते. आणि शेती करते म्हणून सांगितलं, मग काय झालं? खरंच सांगितलं की घरच्यांनी. अरे तिथं तर चुकलं ना बाबा सगळं. का रे असं का म्हणतो तू? अरे बाबा पाहुणं म्हणलं शेती म्हणल्यावर आम्ही काय पोरगी देतच नाही बाबा. तू च्या आईला शेतकरी म्हणलं की नाही द्यायची म्हणल्यावर लय अवघड आहे का राजा. मग र काय मग कस तरी हा म्हणल्यात, दोन लाख द्या म्हणले आम्हाला, आणि लग्नाचा खर्च तुमच्याकडे सगळा म्हणतात बाबा. अयो आता रे राजा, इतक्या पैशाचं कसं काय करायचं? मी नाही म्हणून सांगितलं बाबा घरच्यांना, नाही जाणार म्हणून. अरे अण्णा काय म्हणलं ती बघ आधी, अण्णांचं म्हणणं काय आहे? काय म्हणायचं आता अण्णा म्हणले ठेव जमीन गाव गाण सावकाराकडून टाकू करेन लग्न एकदाच. अयो राजा, अरे आपण शेतकरी माणसं कधी फिटायचं आपल्या याजाने घेतलेला पैसा आपल्या कोण. मी नाही म्हणून सांगितलं बा डायरेक्ट अण्णा लग्नाला. अरे पण लग्न केलं पाहिजे राजा, वय निघून चालेल का तुझं. जाऊन दे, जसं देवाच्या मनात असेल तसं होईल. होय रे राजा, शेतकऱ्याच्या पोरांचं लई अवघड आहे आताच्या स्थितीत, कोणी र पोरगी देत नाही. हा ना बावड्या, लई अवघड आहे. अरे राजा, तुला आठ एकर बागायती शेती, दहा जलशा गाई आहेत, तुला जर पोरगी नाही म्हणत असेल तर आमच्यासारख्या गरीबाच्या पोरांची लग्नच कशी व्हायची तू सांग ना.
येईल एक दिवस शेतकऱ्यांचा, तेव्हा सगळ्यांना कळेल शेतकरी म्हणजे काय. मग होऊन शेतकऱ्याला पोरी देत्यान सगळे. लवकर यावात रे दिवस, शेतकऱ्यांचे लय हाल चालल्यात आता. बरं चल बावड्या, येतो आता, दारा काढायचा टाइम झालाय. चल मग राजा, मला पण अरे बारण्यावर जायचंय, रातभर वरण करायचे. हा चल निघतो आता. बरं चल, टेन्शन न घेऊ, होत असते लगीन तुझं पण, काळजी नको करू. नमस्कार मंडळी, मी भाऊसाहेब शिंदे. मला एक गोष्ट आत्तापर्यंत समजली नाही. माणसं बारा हजार पगार असला मुलाला, तू तिकडे कामाला असले त्याला पोरगी देतात, पण शेतकऱ्याचा पोरग येतं पंधरा दिवसाला चाळीस हजार पगार घेऊ, दुधाचा नंतर लाख रुपये, तरी पोरगी का देत नाहीत? त्यामुळे पोरं पण खोटं बोलते आणि लग्न होईपर्यंत कामाला जाते एम I D कुठं तरी, लग्न झाले की गावावर येतात, पर्याय नाही दुसरा.